बारामतीत आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना लाल रंगाचं सूर्यफूल पाहायला मिळणार आहे. सर्वसाधारणतः आपल्या भागात पिवळ्या सूर्यफुलाचं उत्पादन घेतलं जातं, मात्र कृषी विज्ञान केंद्रात लाल रंगाच्या सूर्यफुलाचं पीक घेतलंय. याविषयी कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ संतोष करंजे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी यांनी.
यापूर्वी आपण सूर्यफूल जे आहे ते पिवळ्या रंगाचं पाहिलं होतं, मात्र बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये जे आहे ते लाल रंगाचं सूर्यफूल आहे ते येणाऱ्या जाणाऱ्यांचं सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. कारण या ठिकाणी जे आहे ते पिवळ्या रंगाच्या सूर्यफुलाबरोबरच लाल रंगाचे सूर्यफूल देखील लगडलेलं दिसून येत आहे. जर्मन पद्धतीचं जे आहे ते बीज आहे ते या ठिकाणी आणून त्याचीही रोप लागवड करण्यात आलेली आहे. शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये लावण्यासाठी पंचवीस रुपयाला एक कांडी अशा पद्धतीने ही इथं विक्री होते. त्याचबरोबर एकराला सात हजार रुपये खर्च येत असून यामधून तब्बल दोन लाख रुपयाचं उत्पादन जे आहे ते शेतकरी हे लाल रंगाचं सूर्यफूल आपल्या शेतामध्ये लावून त्याचं उत्पादन घेऊ शकतो. जावेद मुलानी, झी चोवीस तास, केव्हीके, बारामती.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीचे दर घसरलेले आहेत. तुरीला साडे तेरा हजार प्रति क्विंटल इतका दर मिळाला. त्यामुळे आता तूर डाळीचे दर देखील कमी होत आहेत. तूर डाळीमध्ये जवळपास चाळीस रुपये इतकी घसरण झाली आहे. त्यामुळे आता तूर डाळीचे गगनाला भिडलेले दर सर्वसामान्यांच्या आवाक्यात येणार आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
समितीमध्ये तुरीचे जे दर आहेत ते कमी झालेले आहेत. साडे सतरा हजार रुपये इतका जो दर होता तो आता साडे तेरा हजार इतका झालेला आहे. नेमकी कशा पद्धतीने आता तुरीचे दर असतील आणि तूर डाळीचे दर असतील हे जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत गजानन पाटील व्यापारी. काय सांगाल आता कशा पद्धतीने तुरीचं जे आहे ते दर आहेत, आधी किती कसे होते आणि काय नेमकं कारण आहे?
एकशे चाळीस, एकशे पन्नास ते सत्तर पर्यंत तूर डाळ हे रेट गेले होते मागच्या वर्षी, कारण पीक फार कमी होतं. जवळजवळ म्हणायला गेलं तर साठ सत्तर टक्के तर म्हणायला हरकत नाही तेवढं पीक होतं. इम्पोर्ट इम्पोर्ट बघितलं तर इम्पोर्टची आपल्याकडं बघितलं तर इम्पोर्ट कोण जास्त लोक खात नव्हती, कारण त्याला चव नसल्यामुळे लोक जास्त प्रिपेअर करतात ते देशी मालासाठी. तर हा मागच्या वर्षीचा भाग होता. तर हे होलसेल आणि तुरीचा भाव झाला. तर रिटेलमध्ये बघायला गेलं तर रिटेलमध्ये हेच भाव मागच्या वर्षी एकशे सत्तर ते दोनशेच्या घरामध्ये, एकशे नव्वदच्या घरामध्ये हे रिटेलमध्ये आपण तूर लोकांनी घेतली. तूर डाळ जी होलसेल ते तूर डाळ तयार होते तर तिचा रेट आज एकशे दहा ते एकशे तीस पर्यंत आज जाऊन पोहोचलाय.
त्यामुळे तूर डाळीचे देखील दर कमी होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे आता सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये तूर डाळ येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कॅमेरा पर्सन सुजितसह सरफराज सनदी, झी चोवीस तास, सांगली.
भिवंडीच्या भोकरी गावातील शेतकरी किशोर गोरले यांनी दोन एकर शेतात मिरचीच्या तीन हजार रोपांची लागवड केली आहे. मात्र बदलत्या हवामानामुळे पिकांवर मुरडा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. लागवडीसाठी त्यांना वीस ते पंचवीस हजार रुपयांचा खर्च आला होता, तर मिरची पिकातून त्यांना चार ते पाच लाख रुपये उत्पन्न मिळण्याची अपेक्षा होती. या संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांनी.
सध्या भिवंडी तालुक्यातील भोकरी या गावी आलो होतो. ह्या ठिकाणी आपल्यासोबत एक शेतकरी, तरुण शेतकरी आहे. त्यांनी ह्या ठिकाणी जवळजवळ दीड एकर मध्ये मिरचीच्या रोपांची लागवड केलेली आहे. आपण त्यांच्याशी चर्चा साधून जाणून घेऊ की कशा प्रकारे त्यांनी लागवड केली आणि किती त्यांना उत्पन्न मिळेल.
तीन हजार रोपं आहेत माझ्याकडे.
अं, काय सध्या अवकाळी पावसाचा आणि
अवकाळी पावसामुळे जरा मुरडा वगैरे येत चालला आहे, त्याच्यामुळे जरा माझी खर्च जरा वाढला.
वाढला.
तीन हजार रोपांची वाढ लागवड केलेली आहे.
अच्छा, मग याच्यावर काय फवारणी केली का तुम्ही?
फवारणी केलेली आहे बुरशीनाशक वगैरे आणि जरा मुरड्यावर औषधं वगैरे फवारणी केलेली
याच्यातून किती उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे?
आहे. चार ते पाच लाखापर्यंत उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे.
अच्छा, किती खर्च आला आतापर्यंत?
आतापर्यंत माझा पण वीस ते पंचवीस हजारपर्यंत गेलेला आहे खर्च.
कॅमेरामॅन वासुदेव शिंदे समी, उमेश जाधव, झी मीडिया, भिवंडी.
उत्तर पुणे जिल्ह्यात सततचं बदलतं वातावरण आणि ढगाळ वाता हवामानामुळे कांदा पिकावर मावा करपा यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याची डोकेदुखी वाढली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कांदा पिकाची विशेष काळजी घेणं गरजेचं असल्याचं कृषी तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. तर याच संदर्भात कृषी तज्ज्ञांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गेली चार पाच दिवसापासून उत्तर पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल झाले असून मोठ्या प्रमाणात थंडी आणि त्यानंतर ढगाळ हवामान यामुळे कांदा पिकावरती मोठ्या प्रमाणात रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी कृषी तज्ञ आहेत. सर, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या? वातावरण बदलाचा मोठा फटका बसतो कांद्याच्या पिकाला.
तर शेतकऱ्यांनी याच्यासाठी पहिलं तर निळ्या रंगाचे चिकट सापळे हे आपल्या शेतात एकरी पंधरा ते वीस लावणं गरजेचं आहे आणि त्या चिकट सापळ्याची उंची ही ते पातीच्या उंचीच्या बरोबरीनं असणं गरजेचं आहे. याच बरोबरीनं या माव्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे काही कीटकनाशकं आहेत, तर याच्यामध्ये फेप्रोनिल आहे, कार्बोसल्फान आहे. तर एक बुरशीनाशक म्हणजेच कार्बनडायझिम अधिक फेप्रोनिल किंवा कार्बनडायझिम अधिक दुसरं कीटकनाशक, तर अशा प्रकारच्या जर आपण फवारण्या केल्या तर गाभ्यातील माव्याचं चांगल्या प्रकारे नियंत्रण आपण करू शकतो. जो काही करपा याच्यावर येतो तर याच्यामध्ये बुरशीजन्य करपा आणि जीवाणूजन्य करपा. तर बुरशीजन्य करपासाठी आपल्याला एम पंचेचाळीस अधिक कार्बनडायझिम जे मार्केटमध्ये आता साफ नावानं येतं, तर याची फवारणी ही आपल्याला करणं गरजेचं आहे.
Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
बारामतीत द्विपीक पद्धतीचा ब्रोमॅटो प्रयोग करण्यात आलाय. म्हणजेच एका झाडावर दोन पिकं घेण्यात आली आहेत. शेतकरी यातून चांगल्या प्रकारचं उत्पादन घेऊ शकतोय. त्याचं प्रात्यक्षिक बारामतीतील कृषी विज्ञान केंद्रात प्रदर्शनात दाखवण्यात आलं. नेदरलँडचं तंत्रज्ञान वापरून हे पीक घेण्यात आलेलं आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी यांनी.
यापूर्वी कलम जे आहे ते फक्त फळांच्या पिकांना व्हायचं, पण आता बारामतीतल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये फळांच्या पिकांबरोबरच भाजीपाल्याला देखील आता कलमांचं रोपण करून एकाच झाडावरती दोन पिके घेण्याचा जो काय आहे तो प्रयोग यशस्वी झालेला आहे. आपण पाहू शकता की बारामतीतल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये वांगे असतील, टोमॅटो असेल किंवा इतर जे काही फळपिके आहेत त्याच्यावरती बऱ्याच अंशी त्याची कलमे करून एकाच झाडावरती किंवा एकाच रोपावरती दोन पिके जी आहेत ती यशस्वी घेतली जात आहेत. आपण पाहू शकता की या ठिकाणी एक जे रोप आहे त्याला दिसतंय की खालच्या बाजूला दोन जे आहेत ती अशी वांगी आहेत ती लटकलेली दिसत आहेत आणि वरच्या बाजूला जर आपण पाहिलं तर एकाच रोपाला टोमॅटो देखील लागलेले आहेत. आणि ही जी यशस्वी किमया जी आहे ती जी आहे ती बारामतीतल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत असते.
आपण हे तंत्रज्ञान नेदरलँडमधून शिकून आलो आणि त्यानंतर गेल्या पाच वर्षापासून हे विविध तंत्रज्ञान शेतकरी बांधवासाठी दाखवते. कलमी भाजीपाला करण्यामागचा उद्देश म्हणजे आता शेतकरी बांधवांना जमिनीतून भरपूर रोग येतात, त्यामुळे त्यांचं उत्पादन कमी होतं, रोपं मरतात. तर ह्यामध्ये आपण कलमीमध्ये आपण ढोबळी मिरची तयार करतोय, वांगी करतो, टोमॅटो करतो. ह्याचा मुख्य फायदा म्हणजे जमिनीतले येणारे रोग ह्या पिकावर येत नाहीत.
जावेद मुलानी, झी चोवीस तास, केव्हीके, बारामती.
भिवंडीतील भोकरीमध्ये शेतकरी सुनील गोडविंदे यांनी एक एकर शेतात वाल आणि मूग पिकाची लागवड केली होती. मात्र वातावरणातील बदलामुळे पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. संपूर्ण पीक हातचं गेल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय आणि त्यामुळे शासनानं नुकसानाचे पंचनामे करून भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
एक एकरमध्ये मी मुगाची आणि वालाची पेरणी केली होती. त्याच्यामध्ये अवकाळी पाऊस पडला, त्याच्यामुळे सगळं भरपूर नुकसान झालं. मग आता ते पावसामुळे सगळा रोग आला त्याच्यावर. आता त्यामध्ये काही होणार नाही, पूर्ण म्हणजे असं सगळं गेलेले आहे, झाडं बिडं सगळी मेलेले आहेत.
किती खर्च आला?
खर्च माझा पेरणीला सात आठ हजार रुपये खर्च झाला होता आणि याच्यातून सगळं व्यवस्थित जर झाला असता तर एक लाख रुपये मला उत्पन्न याच्यातून निघाला असता.